हा मांडून तीन दिवस ते बसतात. मागच्या आदेशाच्या वेळा जसं तसंच केलेलं आहे, आता सुद्धा तसाच आदेश काढतात. त्यांनी आदेशामध्ये काय जगलरी केली दाखवून, म्हणजे किती राजकारणाचा ते म्हणतात त्याच्यात भाग नाही. मी फक्त उल्लेख करतो त्याच्या त्या जगलरीचा. ते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ला ऑर्डर काढले, अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ला अशीच ऑर्डर मागची पण काढली होती. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ला जी ऑर्डर काढली त्या ऑर्डरमध्ये सरळ त्यांनी काय लिहिले बघा, एक ओळीचं फक्त त्याच्यात पॉईंट टाकला. सदर प्रकरण न्यायालय खारिज केल्यामुळे पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांची तीस अकरा दोन हजार सोळा रोजी च्या पत्रानुसार संबंधित मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन संचालकाच्या विरुद्ध कारवाई करणे अपेक्षित आहे. बरोबर आहे. दिनांक तीस अकरा दोन हजार सोळा, परत त्या पुढे लिहितात बघा, स्वतः त्याच्यात अडकून येतो. रोजीच्या पत्रामध्ये खाली दिलेले मुद्दे नमूद केले होते. आम्ही दोन हजार सोळाला आम्ही ती स्थगिती घ्यायला गेलो होतो. त्यांनी आम्हाला काय सांगितलं, त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही स्थगिती उचलतो, लगेच उठवायचे प्रयत्न सुरू झाला. आम्हाला कळलं होतं हे उठवणार. आम्ही कोर्टात गेला, कोर्ट म्हणलं तुम्ही तुमच्या त्याच्यात तुमची नावं आहेत का, तुम्ही त्यात दोषी आहात का, तुमचे आरोप झाले आहेत का, मी कशाला जामीन देऊ? ज्या वेळेला तुमचं होईल अशा प्रकारची ती केस आमची त्यांनी डिसमिस केली, डिसिजन दिली नाही, डिसमिस केली की तुम्ही आरोपी नसताना तुम्हाला मी जामीन का द्यायचा. आता हे वरती त्यांनी पत्रामध्ये हे जगलरी लिहिली आणि खाली काय लिहिलं बघा, दोन हजार सोळाच्या आदेशामध्ये काय लिहिलंय, मुंबई कृषी बाजार समिती गाळप यांच्यात झालेला लीज डीड खंड पंचवीस प्रमाणे फरकाची वसुली करण्यात यावी. जी आम्ही मागणी केली होती ती कारवाई करावी अशा प्रकारची सूचना केली होती, त्याप्रमाणे फरकाची वसुली करण्यात आली. दोन, वसुली नकार देणाऱ्या गाळेधारकांचे गाळे वाटप रद्द वसुली व जिल्हा न्यायालय ठाणे येथे याचिका दाखल केली. आम्ही किती दिले, त्यांना नोटिसा काढल्या, यांची वसुली करत नसाल तर तुमची त्या ठिकाणी आम्ही कारवाई करू अशी सूचना केलेली, त्याची पत्र आपल्याला देतो. तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, सदर प्रकरणी दोषी व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर प्रकरणी जे कोणी दोषी असेल त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, यात नाव कोणाचं नाही. असं असताना सुद्धा मग खाली तुम्ही असं लिहिता आणि वरती असं काय लिहिलं की संचालकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. वरती तुम्ही असं लिहिता आणि खाली आणि मग खाली लिहिलंय की याच्याप्रमाणे वरती सांगल्या अ ब क प्रमाणे तुम्ही कारवाई करावी, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला. पाचवा मुद्दा सांगतो, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या एकोणीस दोन हजार आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या खाली त्यांनी अमुक अमुक कार्य करण्याकरता पणन संचालकाची नेमणूक केलेली आहे. यानंतर आम्ही परत कोर्टात गेलो. आता मी जो महत्वाचा मुद्दा लिहितोय, त्यांनी सांगितले फौजदारी गुन्हे दाखल करावा म्हणून त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. कोर्टाने आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही अशा प्रकारचा आमचा आदेश रद्द केला की तुम्ही त्याच्यात नाव मिळत तरी आमच्या अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे, त्याचा खुलासा केला पाहिजे. सिव्हिल मॅटर आहे का? म्हणजे सिव्हिल मॅटर आहे. त्यांनी काय लिहिलं पॉईंट सहा मध्ये, at the outset we may observe that the observation made in paragraph five of the communication dated twenty-eight March two thousand twenty-four, the direction were issued by this court in its order dated nineteen March two thousand twenty-four, passed in the earlier writ petition to take action is not correct reading. हे परत सांगतो, कोर्टाने सांगितलं की मी दिलेल्या एकोणीस तारखेच्या आदेशाचं तुम्ही स्पेसिफिक रिडिंग करेक्ट करत नाही. It was merely stated that in case any action is taken against the petitioner, their remedies are kept open. त्यांनी सांगितलं तुम्हाला हे करायच्या बाबतीमध्ये ओपन आहे, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, तशा पद्धतीचे आम्ही कुठेही संकेत तुम्हाला दिलेला नाही. हे हायकोर्ट म्हणतंय. शेवटी हायकोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा अधिकार कसा वापरायचा कसा नाही वापरायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आता एक आहे, या सर्व गोष्टीचे पुरावे मी सगळ्या पत्रकारांना कॉप्या तुम्हाला मी सबमिट करतोय. हे घेतल्यानंतर याच्यामध्ये बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर या काही या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं त्याने कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं एवढं आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं हा त्यांचा लुकआउट आहे. पण मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला जेव्हा आपण उभं राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊन न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर चार हजार कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्याच्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकणार.
सगळ्या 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 गोष्टी तुम्ही निवृत्त घेऊन टाकले. तर पंचवीस तीस वर्ष एखादा माणूस राजकारणामध्ये खडतर प्रयत्न करून तुमच्यासारखा बाकीचे सगळे यंत्रणा वापरून आलेला नाहीये. पंचवीस तीस वर्ष मी साधा कार्यकर्त्यापासून इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. अख्ख्या सातारा जिल्ह्याने बघितलेलं आहे. कुठेही मला अशा प्रकारचा आरोप करण्याची कधी कोणाला संधी मिळाली नाही. जर का एखाद्याचा पंचवीस तीस वर्षाचा राजकीय कारकिर्दी कपट कारस्थाने संपवण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर, कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवण्यासाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्याला आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे. म्हणून तुम्ही तुमची आपली त्याचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा भोगावा लागेल. परंतु यामध्ये लोक फार जागृत आहे. माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका. किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरत्याचं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातील भूमिका ही तुम्हाला घाबरवते. म्हणून काल मिळालेला प्रतिसाद सुद्धा लोकांचा फार उदंड होता, फार मनापासून लोक होती, लोक पर्याय शोधायला लागली होती आणि तो पर्याय शशिकांत शिंदेचा निश्चितपणाने त्यांना ऍक्सेप्ट झालेला आहे. एक अभ्यासू आमदार म्हणून या जिल्ह्याच्या सामान्य लोकांच्या असलेला प्रश्न कुठलाही असो मी करण्याचा प्रयत्न करणार असेल, पक्षाची भूमिका प्रामाणिकपणाने निष्ठावंत म्हणून कुठले लोक गद्दार खोके पैसे घेऊन न जाणारा कार्यकर्ता म्हणून आज लोकांची सहानुभूती नुसत्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशाच पद्धतीने ही भूमिका राबवत असताना मी प्रामाणिक सांगतो, जनता दरबार असेल, लोक गरीब आहेत त्यांचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. आजही मी सांगतो, मार्केटमधला व्यापारी घटक असेल, आपण इथून जावं आणि व्यापाऱ्यांपासून सगळ्यांना कोणाला विचारा, एक माणूस जरी मला बोलला की ते ठराविक जे आहे चौकडी त्याच्यात अजून एक वकील आहे, ती तीन चार लोकांची जी चौकडी आहे तिथे ब्लॅकमेल आहे, ते पण पुरावे तुम्हाला भविष्यात येईल. फक्त आता काय की फक्त लोकांच्या जवळ सत्य राहावं एवढीच माझी विनंती होती आणि तुम्ही सगळेजण सत्याच्या माध्यमातून उभा राहावा. माझं आजही म्हणणं आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत आपण मला जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्याच्या संदर्भात संधी द्या आणि त्यात काय निर्णय व्हायचा होत्या, पण लोकांमध्ये मी विकास कामं करण्याचा विजय करणारा खासदार म्हणून मी जातोय. मी वैयक्तिक कोणाही आरोप करत नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही. पण ज्यावेळेला दोन तीन दिवसापासून ज्याप्रमाणे एक एक बोलल्यानंतर दुसरा, दुसरा बोलल्यानंतर तिसरा, ही रणनीती बघितल्यानंतर लोकांच्या जवळ सत्यता जावी एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्या सर्वांना मी पुरावे देणार आहे, ते वाचावे, त्या त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला सत्य मिळेल हे सांगण्यासाठी आज बैठक होती.
एक एक एकेकाने बोला, मी सगळ्यांशी बोलते.
आरोप केलेले तुम्ही आता भूमिका मांडली तुमची, जे काय असेल ते मीडियासमोर सांगितलं. आता त्यांचं म्हणणं असं आहे की आरोपांमध्ये तथ्य आहे. शशिकांत शिंदेंनी गांधी मैदानावर यावं, लोकांच्या मध्ये जावं, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यावी आणि जर उत्तर देता आली नाहीत आरोपात तर ते असेल तर अर्ज माघारी घेणार का, असं आव्हान उदयनराजेंनी.
कोणी केलं? मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्धा करायला, लोक किती होती बघितलेलं आहे. आणि मी सांगतो, आता उदयनराजेंनी त्यांचा संबंध ठीक आहे, ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांच्या बोलणार नाही, त्यांनी किती माझ्या बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेल. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे, कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर मी जास्त भाषण केलेलं बरं आहे.
आतापर्यंत जर तुम्ही जो सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्यावर ते सगळे मोठे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखाली जावं जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्यापाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा. असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती शौचालयाच्या बाबतीत, तिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटतं की एखादा मोठ्या मोठ्या जर आरोप झाला तर समजू शकतो. त्यावेळेला मी मागणी केली होती आणि त्यावेळेला सभागृहात ती कागदपत्र यामध्ये ज्यांनी आरोप केला तो आत्महत्या करत होता, त्याची चौकशी करा. बघा, मी मुद्दाम सांगतो, त्यावेळेला माझ्याकडं दोन्ही उत्तर आहेत. त्यांच्या चौकशीच्या वेळेला बोलले ही पण चौकशी करू आणि ही पण चौकशी करू, हे मला सांगितलं गेलं होतं. आता मला कळत नाही की एकाची चौकशी जरूर झाली, ज्यांनी आत्महत्या करायच्या बाबतीत मला कोणी प्रवृत्त केलं त्याकडे पुरावे का वाईस तुम्हाला मॅसेज दाखवेल, तो मॅसेज कोणी पाठवले, कशा पद्धतीने केलं, काय काय केलं, व्हॉट्सअप कॉल आहे, सगळे सगळे रेकॉर्ड आहे, सगळे रेकॉर्ड त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. नवरा बायको जाऊन बसले, त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. एक ओळीचा पोलिसांचा रिपोर्ट आला. यामध्ये चौकशी करण्यासारखं काही नाही. आश्चर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं दोन्ही चौकशा करू, मग एक चौकशी होते दुसरी चौकशी होत नाही. आता अर्थ त्यामध्ये सगळं राजकारण करून येतं का? मी म्हणत
आमदार महेश शिंदेनी
हा
दोन हजार सोळाला पण सरकार होतं.
हो ना,
साहेब, ज्या ज्या तुमच्यावर आरोप
साहेब, त्या नाव तुम्ही काय लागेल?
हा
ज्या वेळेला तुमच्यावर आरोप झाले त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाणांनीच तुमची चौकशी करायला लावली असा आरोप काल महेश शिंदेनी केला होता. मात्र त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी केलं नाही. मग यात तथ्य काय? पृथ्वीराज चव्हाण बोलतात त्यात तथ्य आहे की महेश शिंदे बोलतात त्यात तथ्य?
याच्यात तुम्हाला सांगतो ना, कसं आहे.
की आत्ताच्या घडीला आरोप करून गैरसमज पसरून देण्याचा नवीन सूळ असतं. जनतेच्या मध्ये आपले अशा प्रकारचे गैरसमज करून कशा प्रकारे होईल त्यात काही तथ्य नाही. मी मगाशी सांगितलं, मी कागदपत्र दिलेले आहे, त्या आता देतो तुम्हाला. त्यामध्ये एका अधिकाऱ्याने मागणी केल्यानंतर त्याच्यावर चौकशी समिती नेमावी आम्ही मागणी केली, राज्य सरकारने ॲक्सेप्ट केली. चौकशी समितीचा अहवाल आला, त्यामध्ये आम्ही दोषी दाखवलेला नाही आणि त्याच्या पद्धतीने दोषी न दाखवल्यामुळे आम्ही क्लीन आहोत. तरी सुद्धा आपण म्हणतात त्याप्रमाणे मग सगळे चौकशी करायची झाली तर माझं म्हणणं आहे की सरकारने सगळी चौकशी करावी. मंत्र्यांनी ऑर्डर कशी काढली, पणन संचालकाने ऑर्डर कशी काढली, ज्या पणन संचालकाने आमची चौकशी नेमायची सांगतायत त्याच पणन संचालकाने या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेला आहे ना. पणन संचालकांनी त्याला मान्यता दिली की सहाशे रुपये देऊन टाका म्हणून, तेच पणन संचालक आता चौकशी करतायत. म्हणजे सरकारचा दबावाचं तंत्र वापरलं जात आहे, त्याचा परिणाम आहे.
That in the case any action or intention of criminal proceedings is undertaken by Director of Marketing, the petitioners are free to raise a challenge to the same in accordance with the law. म्हणजे आता एक असं वाटतंय का आपल्याला की तुमच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला अरेस्ट होऊ शकते असं वाटतंय का?
नाही नाही मी मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. तर हे कसं आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होते, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं.
त्यांनी सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून. म्हणजे महेश शिंदे जे म्हणतायत, परवाही प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हण- म्हणतात ते की सौनिकांनी असं ऍक्शन
हा
पणन संचालकांनी ती कारवाई करावी.
घेणं गरजेचं आहे. पणन संचालकांनी आता याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही.
त्या रिपोर्ट हा
तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सौनिकच्या रिपोर्टमध्ये सौनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही. फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनरपणाने घ्यावे आणि व्यापाऱ्याकडून वसूल करावे. आम्ही एफ एस I पण वाटप केलेला नाही, एफ एस I बाजार समितीच्या ताब्यात आहे आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहे, कर्मचारी आहे, का कोण आहे, का एक्स आहे का वाय आहे?
त्याच रिपोर्टाचं जे षडयंत्र करताय तुमचे तुमच्या विरोधात जे षडयंत्र करतायत त्याचं स्पष्टपणे नाव का नाही?
नाही, मी आता यांची नावं सांगितली ना, त्यांची नावं पण सांगितली. बघा, शेवटी प्रशासनावर कोणी असो, ज्या सरकार असतं त्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी प्रशासनावर किती दबाव आणायचा. आता या सातारा जिल्ह्यामध्ये आमदार सर्वांना जर असं वाटत असेल की आम्ही फार मोठे आहोत, कलेक्टर पासून एस पी पासून जिल्ह्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यावर काय काय कशा पद्धतीने चाललंय तसाच अधिकाऱ्याचा उपयोग होतो सगळीकडे, आणि हे दुर्दैव आहे.
साहेब साहेब साहेब.